अभ्यासक्रमामध्ये लॉच्या विषयामध्ये एल एल म्हणजे बॅचलर ऑफ लॉ ही जी परीक्षा असते त्याच्यामध्ये मनुस्मृतीचा कायद्याच्या दृष्टीने अभ्यास करावा करा असा प्रस्ताव होता तो प्रस्ताव संमत देखील झाला होता पण इथल्या टीचर्स असोसिएशनने विरोध केला की मनुस्मृती आणि कायदा याचा संबंध काय आम्ही जेव्हा हे सगळं बोलत असतो तेव्हा आम्ही पूर्वश्रमीचे त्यांचे वाक्य आठवून देत असतो जेव्हा संविधान निर्माण होत होतं तेव्हा मनुस्मृतीच्या पुरस्कर्त्यांनी संविधानाला विरोध केला होता, के होता। आणि मनुस्मृती हेच भारताचं संविधान असलं पाहिजे असं त्यांचं म्हणणं होतं आज त्या मनुस्मृतीला मानणारे महाराष्ट्रात सुद्धा आहेत आणि दिल्लीत सुद्धा बसले आहेत दिल्लीच्या एल लॉ लॉमध्ये मनुस्मृतीचा अभ्यास करावा आणि कायद्याच्या दृष्टीने मनुस्मृती हा अभ्यास करावा असं म्हणणं या देशाचं दुर्दैव आहे नाही नाही असं आहे की मनुस्मृतीचं नाव घेणं त्याचे श्लोक त्याच त्याचे कायदे हे कुठल्या कुठल्या मानवी जीवनामध्ये हो आपण जगतो स्त्रीला पशुची वागणूक द्या अशी म्हणणारी मनुस्मृती कायदा होऊ शकते का स्त्रीचा स्त्रीचा उपभोगाची वस्तू म्हणून वापर करा असं म्हणणारी हे मान्य होऊ शकतो का आणि तो भिडे तर त्याच्यावरती कर म्हणजे मनू माझा तुकाराम आणि ज्ञानेश्वर पेक्षा श्रेष्ठ आहे म्हणजे मनू माझा असं जेव्हा भिडे म्हणतो तेव्हा यांची मानसिकता काय ते बघा आणि त्या भिडेला कुठल्याही प्रकरणात कधी अटक होत नाही तो आपल्या स्वातंत्र्याला वांझोट म्हणतो दळबदरी म्हणतो काय वाटेल ते म्हणतो अरे स्वातंत्र्य आपल्याला हजारो जणांनी आपले संसार उद्ध्वस्त करून दिलेलं आहे हे भिडे सारख्या बोल घेवड्या माणसांनी दिलेलं नाही आहे सर दुसरीकडे आता आपण पाहतोय की भाजपचे आमदार गणपत गायकवाड हे मतदानासाठी विधानभवनात आलेले आहेत मागे एकदा जेव्हा अनिल देशमुख हटकेमध्ये होते त्यांना विरोध केला होता त्यांना मतदान केलं दिलं तर करून दिलं नव्हतं पण आता गणपत गणपत गायकवाड हे मतदानासाठी आणल्या तुम्ही कसं पाहता आता ह्याच्याबद्दल काही बोलण्याचं मला काही मला या विषयामध्ये काही स्वारस्य नाही अनिल मतदान करू दिलं नव्हतं करू नव्हतं नाही कोर्टाने नाकार कोर्टाचे काय अधिकार कोर्टाला कोर्ट हे करीत आपण कसं बोलणार कोर्टावर हो तीन ही उम्मीदवार विजयी होती है। ये में हमारा खतरी है दिल्ली विद्यापीठ के कायदा विभाग ने एलएलबी के कोर्स में मनुस्मृति का कायदा इस विषय पे ये विषय शामिल कर लिया था फिर टीचर्स का एक बड़ा आंदोलन खड़ा हुआ और उसके बाद उसको फिर निकाला गया मनुस्वी मनुस्मृति कायदा कानून और लॉ के अभ्यास क्रम में शामिल कर रो इतनी गंदी मानसिकता किसकी है मनुस्मृति की सोच रखने वाले आज भी भारत में जिंदा है यही अफसोस की बात है जो स्त्री को दास से समझती है दास से संस्कृति को बढ़ावा देती है स्त्री को उपभोग का वस्तु समझती है ऐसी मनुस्मृति को हम मान कैसे सकते हैं पूजा खेड़े घर वाले मामले में एक, एक ऐसा वीडियो का सामना रहा है जो तो किसानों को धमकाते डराते हुए का ये नजर आ रहा है तो इसे आप किस तरह से आप देखते हैं और क्या कहेंगे पूजा खेड़े कर हमारे जो बच्चे यूपीएससी में बैठते हैं उनका संस्थाओं से ऊपर से पूरा भरोसा उठ रहा है नीट के पेपर लीक हो रहे एम पी के पेपर लीक हो रहे पूजा खेड़े कर जैसे पैसे वाली औरत यूपीएससी के माध्यम से आई बनती है क्या हो रहा है भारत में यह भारत ने ऐसे ऐसे बड़े बड़े आईसीएस ऑफिसर देखे है, जिन्होंने दुनिया का इतिहास लिखा है राम प्रधान एक जमाने में मुरारजी देसाई ये आईसीएस ऑफिसर थे और ये पूजा खिड़े का। और मेरे ख्याल से इसमें केंद्रीय मंत्री का भी हाथ है ऐसा बोला जाता है बड़े शर्म की बात है इस देश के विद्यार्थियों में जो नैराश्य आएगा उसके लिए जिम्मेदारी सरकार होगी